स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीचं बिगुल वाजलं असून राजकीय वातावरण तापू लागलंय. या पार्श्वभूमीवर शहरातील ज्येष्ठ आणि अनुभवी लोकप्रतिनिधी पैलवान अमृतमामा भोसले यांच्या निवासस्थानाजवळ घडलेल्या एका घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. भोसले यांच्या घराजवळ एका झाडाला लिंबू, हळद, पान सुपारी हे साहित्य बांधलेलं आढळून आल्यानं या घटनेची शहरभर चर्चा सुरू झाली आहे. पैलवान अमृतमामा भोसले हे गेल्या 20 वर्षांपासून भोसले घराण्याच्या माध्यमातून नगरसेवक पदावर कार्यरत आहेत. या कालावधीत त्यांनी विविध विकास कामांच्या माध्यमातून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, नागरी सुविधा तसंच सामाजिक उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. त्यामुळं त्यांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद लाभत असल्याचं दिसून येतं. आगामी महानगरपालिका निवडणुकीसाठी पैलवान अमृतमामा भोसले हे दोन प्रभागांमधून निवडणूक लढवण्यासाठी अर्ज भरण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर येते. त्याच अनुषंगानं त्यांच्या राजकीय हालचालींना वेग आला असतानाच त्यांच्या घराजवळ हा संशयास्पद प्रकार आढळून आला. काही नागरिकांकडून या घटनेला भानामती सदृश अथवा अघोरी प्रकाराशी जोडलं जात असून त्यामुळे परिसरात भीती आणि संभ्रमाचं वातावरण निर्माण झाले. या घटनेमागील नेमका उद्देश काय आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. संबंधित ठिकाणी साहित्य कुणी आणि कोणत्या हेतूनं ठेवलं याबाबत कोणतीही अधिकृत माहिती उपलब्ध नाही. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारांमुळे सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळं हा प्रकार केवळ अफवा किंवा गैरसमज पसरवण्यासाठी करण्यात आला आहे का, की यामागे अन्य काही कारण आहे, याबाबत सखोल चौकशीची गरज असल्याचं मत नागरिक व्यक्त करतायत. दरम्यान या घटनेची माहिती स्थानिक पातळीवर प्रशासनापर्यंत पोहोचली असून नागरिकांकडून योग्य ती दखल घेण्याची मागणी करण्यात येते. निवडणूक काळात अशा प्रकारांमुळे तणाव निर्माण होऊ नये तसंच कोणत्याही प्रकारच्या अफवा पसरू नयेत यासाठी प्रशासनानं दक्षता घ्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. एकूणच इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर घडलेल्या या घटनेमुळे राजकीय वर्तुळात तसंच नागरिकांमध्ये चर्चेला उधाण आलं असून पुढील घडामोडींवर सर्वांचं लक्ष केंद्रित झालंय.